नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
अतिमागास प्रवर्गाचा प्रतिनिधी म्हणून मला लोकसभेची उमेदवारी द्यावी, भाजपचे प्रांतिक सदस्य प्राचार्य लक्ष्मण ढोबळे यांची मागणी. महाराष्ट्रात बोगस दाखले मिळतात, त्याला आळा घालावा. सोलापूर. गेल्या चाळीस वर्षात पाच वेळा आमदार म्हणून काम केले. तीन वेळा माझा लोकसभा मतदारसंघात पराभव झाला. गेल्या नऊ वर्षापासून भारतीय जनता पक्षाच्या कार्यकारिणीवर सदस्य म्हणून कार्यरत आहे. प्रदेश प्रवक्ता म्हणून जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे. हिंदू दलित प्रवर्गातील अतिमागास प्रवर्गाचा प्रतिनिधी म्हणून मला लोकसभा राखीव मतदारसंघातून उमेदवारी द्यावी अशी मागणी भाजपाकडे केली आहे, अशी माहिती माजी पालकमंत्री तथा भाजपाचे प्रांतिक सदस्य प्राचार्य लक्ष्मण ढोबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सामाजिक समरसता व सामाजिक संधीची समानता आवश्यक आहे. दलितांमधील अतिमागास वर्गातील दलित हिंदूंना प्रतिनिधित्व मिळावे म्हणून एकोणसाठ जातीमध्ये चर्मकार, मातंग, ढोर, होलार मोची, मेहतर अशा प्रमुख जातींचा अंतर्भाव होत असून हिंदू दलित सदराखाली गेल्या पन्नास वर्षात देशाच्या राज्यसभेत आणि राज्याच्या विधान परिषदेत अतिमागास दलितांना नाममात्र संधी मिळाली आहे, अशी खंत प्राचार्य ढोबळे यांनी व्यक्त केली. सोलापूर जिल्ह्यामध्ये विजापूर ते पंढरपूर व्हाया मंगळवेढा आणि सांगोला ते सोलापूर व्हाया मंगळवेढा असा रेल्वे ट्रॅक व्हावा. संत बसवेश्वर आणि संत चोखामेळा यांचे स्मारक व्हावे. मंगळवेढातील चोवीस गावच्या प्रलंबित पाण्याचा प्रश्न सोडवावा यासह विविध प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी लोकसभा उमेदवारीची मागणी केली आहे. शेवटी श्रेष्ठींचा निर्णय अंतिम असल्याचेही यावेळी प्राचार्य ढोबळे यांनी स्पष्ट केले. बोगस दाखल्यांना आळा घालावा. महाराष्ट्रात बोगस दाखले मिळतात, त्याला आळा घालण्याची गरज आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात स्थानिक उमेदवारांना भाजप श्रेष्ठींनी संधी द्यावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे, असेही प्राचार्य ढोबळे यांनी सांगितले.
बरोबर, कोण कोण आहेत?
चर्मकार आहेत, मातंग आहेत, होलार आहेत, मोची आहेत, भंगी आहेत, डक्कलवार आहेत, मन मादिगा आहेत, होलार्दुपारा म्हणून एक बारकी जात आहे, ती जात आहे, अशा हिंदू जाती आहेत.
हो. मग अ, शरद बनसोडे हिंदू महार आहेत की बौद्ध आहेत?
मी विचारून सांगतो, तसं सांगणं बरोबर नाही.
नाही, म्हणजे मला कल्पना नाही आहे म्हणून.
नाही, तसं नाही, मला माहिती
तर मागच्या टर्म मध्ये भाजपाने तो हिंदू दलित म्हणून दिला की बौद्ध म्हणून दिला हे कळलं नाही, माहिती नाही, माहिती घ्यायची होती.
नाही, माझ्याकडे माहिती नाही. नाही, मी पण मी खासदार साहेबांना विचारून आपल्याला सांगतो.
म्हणजे हिंदू दलित मध्ये हिंदू महार येत नाहीये.
बौद्ध आहेत ते आणि अति मागास आणि अति प्रगत असे दोन गट आहेत.
नाही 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 मी मी प्रश्न प्रश्न विचारतोय.
नवा शोध लावला
हा तो सारखं मी प्रश्न असा आहे, हिंदू दलित ह्या व्याख्येमध्ये तुमच्या हिंदू महार आहे की नाही?
नाही नाही,
नाही, फक्त तो बौद्धच आहे, हिंदू महार नाहीये,
हिंदू तसं नाही, सगळे बौद्धच आहेत.
बौद्धच आहे.
अति प्रगत आणि अति मागास अशा दलितामध्ये दोन भाग आहेत.
हा
एक कोटी बत्तीस लाख लोकसंख्या आहे.
बर,
त्या एक कोटी बत्तीस लाखामध्ये बौद्ध समाज हा पासष्ट लाख आहे आणि हिंदू दलित समाज हा सदुसष्ट लाख आहे. माझी माहिती चुकीची असू शकते. दोन हजार अकरामध्ये झालेल्या सेन्ससची ही माहिती आहे.
सर, ढोबळे सरांनी गरज का पडली सर?
जे कायदा आहे केंद्राचा किंवा राज्याचा, अनुसूचित जाती जमातीबद्दलची जी हक्काची घटनाकारांनी दिलेली तरतूद आहे, त्या तरतुदीचा आधार घेताना जातीचा उल्लेख साहेब करावाच लागतो. हे
नाही, मग हा सेकंड ऑप्शन ठेवता आला असता ना सर तुम्हाला.
नाही,
तुम्ही मी आजवर केलेल्या कामाच्या निकषावरती मला उमेदवारी द्या म्हटलं तर ते अधिक सुसह्य ठरलं नसतं का मतदानात पुढे
मी
आणि ठरतं का तुमचं कार्यक्रम
जाताना? कारण तुमच्याकडनं अपेक्षित, बाकीच्यांनी मागणं हा विषय वेगळा सर.
हा तर मी मी सांग मी सांगतो ते पद
आज शंभर शैक्षणिक संस्था असलेला प्रमुख नेता जर जातीच्या आधारावरती आजही उमेदवारी मागत असेल तर मग काय विकास झाला सर?
मी मी तुमचं स्वागत करतो. मी अकरावीला असताना पहिलं वसतिगृह काढलं आणि त्यानंतर संस्था वाढत गेली आणि आज अठ्ठावीस जिल्ह्यामध्ये हजार कर्मचारी काम करतायत.
हो, चांगली गोष्ट आहे
तर अठ्ठावीस जिल्ह्यामध्ये नव्वद तालुक्यामध्ये साठ हजार विद्यार्थी शिकतायत. अशी संस्था माझ्याकडं आहे.
आहे हो.
परंतु शेवटच्या चार ओळी ज्या आहेत माझ्या निवेदनातल्या, माझी श्रद्धा ही नरेंद्रजी मोदी आणि देवेंद्रजी फडणवीस या उभयतांच्यावर माझी श्रद्धा आहे. माझ्या श्रद्धेचा आणि दोन हजार चोवीसच्या कार्यक्रम पूर्ण करण्यासाठी माझा विचार करावा अशी भूमिका मी त्यात मांडलेली आहे.
खरं म्हणजे तुमची जी मागणी होती ते विधानसभा विधान परिषद.
संधी मिळाल्यानंतर मी त्याचं काय करेन ह्याच्यासाठी ही पत्रकार परिषद आहे.
मी तेच म्हणतोय ना, तुम्हाला चाळीस वर्ष संधी मिळाली तेव्हा काय मी केलं आणि आता आठ वर्षामध्ये तुम्ही मागताय.
मान्यता मिळालेली आहे. मी पालकमंत्री असताना
विषारी सापाचा विषारी सापाची विषारी जीभ म्हणणारे ढोबळे आता कसे काय बदलतात ह्याचं आश्चर्य आहे म्हणून मी प्रश्न विचारतोय.
त्या ती माहिती ती माहिती माझ्यात बदल झालेला आहे.
तुम्ही म्हणताय मला की बाबा इतरांचं.
वेळ घेताय.
अहो, मला माहिती मिळाली, आता मी खात्री करेन एवढं तुम्हाला त्याच्यात सांगितलं. आणि आता माझ्यात बदल झालेला आहे. ती जुनी कॅसेट तुम्ही कुठल्या काळातली काढताय? त्यावेळेला ज्या पक्षाचा विचार होतो तो पक्षाचा विचार मांडला असेल. आता नव्यानं मांडलेली भूमिका तुम्हाला रुचली नसेल. तुमच्यावरच्या संस्काराचं माझ्याकडे अभ्यास आहे, तर त्याच्यामधून तुम्ही बोलताय काय हरकत नाही, त्याचंही मी स्वागत करतो.
नाही नाही, काळानुसार झालेला बदल असं
सर, तुम्ही त्यांना दोष देऊन कसं चालेल सर?
मी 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 कुठल्याही पक्षाचा प्रवक्ता नाही किंवा विचारधारेचा मी वारसदार नाही.
नाही, मान्य मान्य साहेब.
एक तुम्हाला.